माझ्याकडे काही चिठ्ठ्या आहेत, यातील तीन चिठ्ठ्या तुझ्यासाठी आणि तीन चिठ्ठ्या तुझ्यासाठी.
हम्म.
सो एक एक प्रत्येकाने एक एक चिठ्ठी उघडायची आहे आणि जो चिठ्ठी उघडेल त्याच्या दुसऱ्याने डोळे बंद करायचे आहेत आणि त्यामध्ये एक रॅन्डम नाव असेल, त्याच्यावर ॲक्ट करायचं न बोलता आणि समोरच्याने तो ओळखायचा आहे.
अच्छा,
तू डोळे बंद करशील,
ओके, डोळे बंद करते.
व्यक्ती आहे.
हां, व्यक्ती.
अनिता आहे.
नाही, मी
बोलायचं नाही.
अच्छा, तू बोलायचं, मला तर
नाही बोलायचं.
हो, फक्त ॲक्ट
अच्छा,
बोलावं लागेल मग
करायचं आहे.
हां हां.
सगळं. अं, व्यक्ती आहे, सेटवरची आहे. सेटवरची आहे ना? अं, तुमची खूप जवळची आहे. हां, वर्षाताई.
Act act.
हम्म.
मीच. हा हा डान्स येतो.
तिचा सिग्नेचर डान्स होतो.
ओके, डोळे बंद.
कोण आहे? व्यक्ती आपल्या सेटवरची आहे.
हम्म.
ओके, काय ॲक्शन आहे काय?
आपल्या सेटवरचीच आहे.
डेफिनेटली लेडी आहे.
नो.
अच्छा, जेंट्स आहे.
हम्म.
अच्छा, जेंट्स आहे. मग अ, गौरव.
नाही, थांबा.
हम्म. हम्म. सुहास. अच्छा, पाटकर बाबा.
नाही,
अरे, असं कोण करतं? मला दुसरी लकब सांग.
हे बघ, अप.
हम्म. हम्म. अच्छा, मीच आहे. <laughs> अरे, ओके, हे झालं.
ओके,
मला फार वाईट करणार होते मी, म्हटलं नको आता ह्यांच्यासमोर नको काही करायचं. तू ओळखलं असतं लगेच.
काय वाईट करणार?
नको.
काय काय करणार होते? <laughs> ओके, आता मी. वा, ठीक.
सगळी अ, व्यक्तीच आहेत का ह्या <clears throat> सेटवरच्या?
हम्म, हम्म, हम्म,
लेडी आहे.
हम्म,
अनिता आहे.
हम्म. <laughs> अरे, ते नाही ओळखलं.
ॲक्ट केलाच नाही काही.
ऍक्ट केलाच नाही. आणि त्याचा ऍक्ट काय केलं?
ओके
अनिताचं काय केलं तू सांग.
आणि त्याचं मी ऍक्ट काय केलं असतं
मी हे केलं असतं.
ते सांग. <laughs> ते पण आहे, सतत टॉंग असतं ते, सतत टॉंगचं काम असतं.
सगळं थांब.
आणि तिची बोलताना एक असं स्टेटमेंट असतं नेहमी,
हम्म.
असं आहे, असा हात असतो.
हां.
ओके,
ओके, डोळे बंद.
माझ्या जवळच आहे, वर्षाताई. अच्छा, श्रुती म्हणा. श्रुती प्रोड्युसर.
प्रोड्युसर.
कोण पैसे देतो आता?
हा,
अ, पुढची चिठ्ठी.
आता मी.
खरं तर ते दिसतं बॅक साईडने, तुम्ही वेगळे पेजेस आणायला हवे.
म्हणून डोळे बंद करायचे होते.
हां, नाही मी नाही बघितलं.
अच्छा. हम्म.
लेडी आहे, जेंट्स, गौरव.
गौरव. हे बरं आहे, सायनी बरं आहे.
ऍक्च्युली वेगळी नावं टाकायला हवी होती.
वेगवेगळी नावं टाकायला पाहिजे होती.
ठीक आहे.
Okay, last.
Lady.
हम्म.
Okay. Shailesh.
नाही नाही नाही.
बरं, आपल्या सेटवरचं आहे.
हम्म.
बरं. हम्म?
हम्म.
मला कोट घालणारा वकील.
हम्म.
वकील. आपल्याकडे वकील कोण आहे?
असं काही नाही आहे, पण आपलं ते चालतं ते तर वेगळंच काहीतरी वाटेल.
अच्छा.
आपण जे हम्म.
हा, वकील कोण आहे? माझ्याशिवाय कोण आहे वकील? आत्ता काहीच नाही आहे त्याचा संबंध.
हम्म.
होऊन गेलाय.
हम्म.
अच्छा अच्छा, होऊन गेलाय. मग अतुल असेल. नाही, अतुल नाही. अतुल काय आहे?
किती चांगलं, मी खूप चांगलं करते, मी भयंकर हुशार आहे, मी खूप चांगलं करते. मी अख्खा सीन त्याला करून दाखवलाय ज्याच्यावर आम्ही खूप हसलो होतो.
संजय शेखमध्ये <laughs> अरे असं कसं काय?
गप रे. एवढंच करू शकते, पण ह्याचं उत्तर मी सांगणार नाही, तू पण सांगायचं नाही. याला नंतर
नाही नाही, एक मिनिट एक मिनिट थांब. आ, दोघांचं हे करून हे करून हम्म. हम्म. हा. कसं काय ओळखायचं? नाही.
नाही, हे सांगायचं नाही, त्याला करू द्या जरा विचार. मी खूप चांगलं केलं
कोण आहे असा जो मला?
आणि मी असं वगैरे केलं तर प्रेक्षकांना वाटेल की मला आवडतो तो. तर आम्ही आनंदी म्हणून हे
अच्छा, आला हा आठवलाच नाही. मग तू बरोबर केलंस.
किती चांगलं केलं मी.
हो, नाही चांगलं केलंस. मग त्याच्यासोबतचे सीन्स पण ते सांगितले की ते बनवलं, त्याने मला भरवलं.
आणि आम्ही त्याच्यावर, आणि हे जे होतं तर आम्ही असं म्हणायचो की आनंदी एक दिवस ना पळून जाणार त्याच्यासोबत, असं आम्ही आमचं आमचे स्क्रीन प्ले तयार करतो.
आम्ही बरेचसे स्क्रीन प्ले तयार करत असतो. हां, तर त्याच्यातला हा एक स्क्रीन प्ले होता की तो विराज ॲक्च्युली रमावर प्रेम करत असतो, जो येतो नंतर आनंदीला घेऊन जातो, असं काहीतरी झालं.
हा एक होता. हा, आणि हा आजारी असतो आणि त्याच्यासाठी आम्ही दोघं मिळून सूप बनवतो आणि त्याला घेऊन जातो की, आणि आमच्या इकडे छान आहे, हा बेडवर झोपलाय आणि आमच्या तिकडे मस्त एक छान चाललंय ह्याच्याच घरात वगैरे, असं आमचं वाटेल ते screen play.
नाही ना, but I I failed I failed I actually तिने बरोबर करून दाखवलं होतं वकील मित्र, आणि मग ते सगळं व्यवस्थित दाखवलं होतं. मला नाही लक्षात आलं, काय माहिती, बरेच महिने झाले ॲक्च्युली.
नाही, मी गिफ्ट पण नाही दिलं आपल्याला. असू दे.
चालेल.